मी माझ्या स्टाफला नतमस्तक होते. आनंद झाला बाई तुम्हाला बघून. आणि श्रीशैल आणि सुरेखा अचानक मला माहिती नव्हतं, मला खूप.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आले आनंद आश्रमात. आज आहे मनीषाताईच्या लग्नाचा 50वा वाढदिवस. मनीषाताईसाठी सगळ्या आश्रमातल्या सगळ्यांनी मिळून त्यांच्यासाठी सरप्राईज अशी ही पार्टी ठेवलेली आहे. तर मी जाईपर्यंत संगीतचा कार्यक्रम चालू झाला होता. सुरेखाताईसोबत जे डान्स करतायत हे जे दोघं दिसतायत ते मॅडमचे मुलं, माझीही पहिल्यांदा ओळख झाली त्यांच्याशी. खूप छान आहेत स्वभावाने दोघंही.
मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे छम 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 छम.
खास मनीषाताईंना आशीर्वाद देण्यासाठी कोणी तर आले तर ताई आणि सगळे त्यांना घ्यायला गेले.
ये जा मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जा ये शाम मस्तानी. दूर रहती है तू मेरे पास आती नहीं, होठों पे तेरे कभी प्यास आती नहीं, ऐसा लगे.
As the kids and grandkids, we are very proud to have you as our parents and grandparents. Thank you. And we look forward to spending more years like this and celebrate more time with you. And we can't wait to celebrate another 50th big birthday. So, thank you.
माझ्या शुभेच्छा आणि मनीषाला आणि प्रदीपना माझा हाच आशीर्वाद की तुम्ही 61 कधी साजरी करणार. माझी केली तशी तुमची मी करणार.
आपल्या आश्रमात येऊन जे मला खूपच फायदा झालेला आहे आणि हा असाच पुढे राहावा यासाठी आपल्या सर्वांना 100 वर्ष आयुष्य लाभो हीच मनापासून इच्छा.
घरटे अपुले छान असावे, घरटे अपुले छान, पुढे असावा बाग बगीचा, वेल मंडपी जाई जुईचा. पुढे असावा बाग बगीचा, वेल मंडपी जाई जुईचा. आम्रतरुवर मधमाशांचा, आम्रतरुवर मधमाशांचा, फुलावा मोहर पानो पान असावे, घरटे अपुले छान असावे, घरटे अपुले छान. संगमरवणी त्यात असावे गुलाब पाणी, पाण्यामधुनी कारंजाची. मी माझ्या स्टाफला नतमस्तक होते.
उलट मॅडम तुमच्यामुळे आम्हाला सगळं इथे ह्या कामावरच असं एन्जॉय करायला भेटते खूप. असं कुठेच नसतं इथे खरंच.
आमच्या सर्वांच्या आवडत्या मनीषा मॅडम आणि सर्वांचे आवडते सर यांच्या 50व्या ॲनिव्हर्सरीला आमच्या सर्वांच्या स्टाफकडनं खूप खूप शुभेच्छा.
आहेत का इतकं प्रेम आणि इतके आशीर्वाद, म्हणजे आम्ही कुठेही जातो ना तर आमच्या मागे ते आनंद वृद्धाश्रमचं नाव असते, आम्हाला बोलायचीही गरज नाही. म्हणजे आज आम्ही ज्या जागेवर उभे आहेत फक्त आनंद वृद्धाश्रम आणि आई बाबा. म्हणजे आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करणार की तुम्ही सगळे खूप आनंदात आणि मस्त एकदम तुमचं आरोग्यही छान राहो, इथे कोणी आजारी पडू नये, कोणाला काही दुःख असू नये, बस देवा ईश्वराला आम्ही प्रार्थना करतो फक्त आनंदी आनंद. आणि आज माझे वडील त्यांच्या परिवाराला घेऊन आलेत आणि आज भाईंना जीवन गौरव पुरस्कार मिळालाय. आज आमच्या भाईंना जीवन गौरव पुरस्कार मिळालाय. आनंद झाला बाई तुम्हाला बघून. आणि श्रीशैल आणि सुरेखा आता ना मला माहिती नव्हतं, मला सरप्राईजेस मिळाले आज, खूप बरं वाटलं तुम्हालाही बघून, सगळ्यांची ओळख मी करून देते परिवारात. आणि माझी नातवंड आणि माझी मुलं, माझं सून हे सगळे बरोबर असताना स्वर्ग सुख आहे आज. आज खरंच आम्हाला वाटतं की आम्ही स्वर्गवासी आहे. खरं इतका आनंद आहे आज, इतका आनंद हे दोन मुलं बरोबर असताना आणि नातवंड बरोबर असताना, म्हणजे आमचं कॅपिटल पण आहे आणि इंटरेस्ट पण बरोबर आहे आज.
Thank you so much children, thank you Neha. और रश्मि और सुनील भाई तो हमारे परिवार के हैं. हिचं कधीपासून चाललेली होती मेहनत सगळ्यांची. प्रत्येकाला खूप खूप धन्यवाद. Chetan, Santosh, thank you everyone.
ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्. ॐ महागणपतये नमः. ॐ भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैः तुष्टुवागुंसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांति शांति शांति. भगवान से आज प्रार्थना है, आज रामनवमी का दिन है. इस रामचंद्र जी का मंदिर, जलाराम बाबा का मंदिर मेरे जीवन के अंदर एक बहुत बड़ा स्थान है. और मेरी शुभेच्छा जो है वो तो मैं मनीषा बहन को बोल चुका हूँ. भगवान ने इस दंपति को चुना है कुछ अच्छे कार्य के लिए. भगवान अपना कार्य करवाने के लिए किसी न किसी उचित साधन को ढूंढते रहता है, या तो फिर इस धरती पर किसी न किसी रूप में वो भेजते हैं. और मेरा मानना है कि भगवान ने चुन के इन दो दंपति को भेजा है.
ना रामनवमीच्या शुभेच्छा. मनीषाला 50व्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि हा मायेचा वटवृक्ष असाच बहरू दे, त्याची शीतल छाया सर्वांना मिळू दे ही देवाला प्रार्थना करतो. आणि त्याच्यासाठी मनीषा आणि प्रदीपला जिओ हजारो साल, जिओ हजारो साल या शुभेच्छा.
मायेच्या हळव्या स्पर्शाने फुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या.
भगवंता तुझिया श्वासे पान पडते, वर्षे तुझिया फूल फुलते, तेज झळाळत गगनही झुलते, रवी आता तू माता, शरण तुला भगवंता, मी शरण तुला भगवंता.
लाज लाजरी ताई तू होणार नवरी, गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी.
तू लगता है सामे मोर सामे, तेरे पीछे पीछे चलो जैसे तेरे पीछे सामे ऐसा मैं.
आत्ता ज्या डान्स करतायत किंवा ह्या व्हिडिओमध्ये जितके तुम्ही डान्स पाहता त्यांना शिकवतायत ह्या दोघी, त्यातली आहे वर्षा, ती योगा शिकवते आणि डान्स शिकवते आणि दुसरे आहेत ती तिथं नर्स आहेत आणि त्या सगळ्यांना मेडिकल जे काही हे आहे ते पूर्ण रेग्युलर तिथं त्या जॉबला आहेत आणि ते खूप छान लक्षपूर्वक सगळ्यांकडे लक्ष देतात आणि डान्स बघा किती सुंदर करतात दोघेही मिळून. मॅडमना आत्ता स्टेजवर बोलवलं त्यांनी. बरेचसे व्हिडिओ मला कट करावं लागतात कॉपीराईटमुळे, पण इतकं छान वाटत होतं त्या दिवशी, कारण सगळा स्टॉप मिळून त्यांच्यासाठी इतकं छान सरप्राईज दिला आणि त्याच्यात मला त्यांनी सहभागी केलं.
क्या कह के उनको बुलाओगी, दूल्हा बन के जो आएंगे जी जी हम ना कहेंगे, हम तो इशारों में वैसे हम ना बुलाएंगे.
जब कोई बात बिगड़ जाए।
जब कोई मुश्किल पड़ जाए तुम देना।
हां, एक मिनिट, अभी ठीक आहे.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
50वा वाढदिवस इतक्या छान पद्धतीने सगळं त्यांनी मॅनेज केलं होतं आणि तेही म्हणजे ताईंना काहीच माहिती नव्हतं, मनीषा ताईंना. आणि सगळे जितके तिथला स्टॉप होता, जे तिथं राहतात आणि सगळे घरचे इतक्या सुंदर पद्धतीने त्यांना सरप्राईज देत होते सगळे. हे आहेत मनीष ते त्यांचे मुलं दोघं, बघा किती खुश आहेत ते त्यांच्यासोबत. नाती म्हणजे त्यांचा पूर्ण घरचा तो परिवार आहे. नातू आहे, 2 नाती आणि एक नातू आहे. मोठ्या मुलाला 2 मुली आहेत आणि छोट्याला एक मुलगा आहे. तर अशा पद्धतीने सगळ्यांनी तिथं औक्षण केलं. आत्ता आहे केक कटिंगचा कार्यक्रम आणि इतका सुंदर केक बनवला होता तो तुम्ही पाहताय किती छान दिसतंय ते. खूप छान वाटलं, कारण का आपण नेहमी आपल्या नातेवाईकामध्ये, सगळ्यामध्ये, मित्रमैत्रिणीमध्ये कार्यक्रम करतो, पण आश्रमाला जेव्हापासून मी जुडले गेले ना, तिथे एक ते वेगळंच एक विश्व आहे ज्याच्यामध्ये खूप आनंद मिळतो आणि भरभरून आशीर्वाद देतात. तर धन्यवाद मनीषाताई तुमचं मनापासून. बऱ्याच जणांना स्टेजवरती जाता येत नव्हतं, तर मनीषाताई आणि त्यांचे मिस्टर आणि रश्मीताई सगळेजण सगळ्यांजवळ येऊन त्यांच्याशी बोलून त्यांच्यासोबत फोटो काढत होते. तुम्हाला दिसतच असेल. त्या दिवशी लाईट खूपदा गेली कार्यक्रमाच्या ह्याच्या वेळेस. तर ह्या ज्या आश्रमात राहतात बऱ्याच जणांना मेडिकल इश्यू आहे, त्यामुळे त्यांना चालणं आणि फिरणं थोडंसं कठीण होतं. तर ते जेवणाचं इकडे सगळी तयारी चालू आहे. म्हणजे खूप छान हे होतं त्या दिवशी, पाणीपुरी, पिझ्झा, पण त्यांचं सगळं लक्ष देऊन त्यांच्याकडे आवर्जून सगळ्या गोष्टी लक्षपूर्वक देऊन त्यांच्यासाठी डाएट प्लॅन केला जातो. काही गोष्टी त्यांना असं खायला देत नाहीत, म्हणजे व्यवस्थित प्लॅन करून पण सगळ्या गोष्टी त्यांना खायला देतात. तितकं लक्ष देतात, तितकं आनंदी वातावरण असतं. तुम्हाला दिसतंय सगळ्या ह्याच्याने. तर तुम्हीही कुठं राहत असतील, तुम्हालाही कुठलं काही आपला कार्यक्रम साजरा करायचा असेल, वाढदिवस आहे, कुठलंही आदर, कुठलाही कार्यक्रम आहे किंवा तुम्हाला असंच भेट द्यायचं असेल तर आवर्जून आनंद वृद्धाश्रमाला भेट द्या, पालघरच्या जवळ आहे. खूप वेगळा तुम्हाला अनुभव मिळेल किंवा तुमच्या जवळपास कुठं काही असेल तर तिथं तुम्ही मदत करू शकता. फुल ना फुलाची पाकळी आपल्याकडून आपण मदत केला ना, त्याचा समाधान वेगळाच मिळतो. काही फोटो क्लिक केले होते ते सगळे मी इथं जोडलेले आहेत. हा कार्यक्रम रामनवमीच्या दिवशी झाला होता, पण मला माझ्या कामामुळे वेळ नव्हता मिळाला. जसा वेळ मिळाला तसा मी एडिट केला आणि त्यानंतरच मी हा व्हिडिओ अपलोड करणार आहे. काही आठवणी आहेत आणि समाजासाठी असे लोक आहेत जे मनीषाताईसारखे कार्य करणारे, त्यामुळं कुठंतरी ही म्हणजे बऱ्याच जणांना आश्रय मिळतो आणि ते नव्याने आयुष्य सुरू करतात, तर खूप आनंदी राहतात. काय बोलावं हे सुचत नाही, खूप कमी शब्द पडतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.